आढळराव पाटील नक्कीच निवडून येतील, कारण दादा जरी मागच्या पंचवार्षिक खासदार नव्हते तरी सुद्धा त्यांनी आपला संपर्क दौरा नेहमीच चालू ठेवला आणि ता उपनेता होते ते शिवसेनेचे, तरी त्या माध्यमातून त्यांनी तालुक्याच्या विधानसभा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक कामे करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जनसंपर्क फार दांडगा ठेवला त्यांनी.
अ,
पराभवाने ते कधीही खचून गेले नाही. त्यामुळं दादा नक्कीच निवडून येतील, कारण ते त्यांचा जनसंपर्क एकदम दांडगा आहे.
अ, अमोल कोल्हे का नको?
कारण अमोल कोल्हेंनाच आम्ही मागच्या पंचवार्षिकला मोठ्या मताधिक्याने आमचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्यामुळे, त्यांच्या प्रयत्नामुळे आणि आमच्या सर्व सर्व महिला संघटनेमुळे आम्ही अमोल कोल्हेंचा खूप मोठ्या मताधिक्याने विजय केला होता. परंतु त्यांनी आपला जनसंपर्क अजिबात तालुक्यामध्ये ठेवला नाही आणि कुणा कुणाच्याकडे ते भेटीगाठीसाठी साठी गेले नाही आणि एकही प्रश्न आमचे मार्गी लावलेले नाही. एव्हन आम्ही एवढ्या मोठ्या पदाधिकारी असून आमचा नंबर सुद्धा त्यांच्याजवळ नाही आणि आमच्याबरोबर त्यांनी कधी संपर्क सुद्धा केलेला नाही पाच वर्षात. त्यामुळं निश्चितच दादा जनसंपर्कामध्ये दांडगे आहेत, त्यामुळं आम्हाला दादा नक्की निवडून येतील हा आमचा आत्मविश्वास आहे. कारण दादा दादांपर्यंत सर्वसामान्य माणूस पोहोचू शकतो. कारण दादा ज्या वेळेला लांडेवाडीला नेहमी जनता दरबार भरवतात त्या वेळेला समाजातील अगदी खालच्या घटकापासून माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांचे प्रश्न ते नक्कीच मार्गी लावतात. ज्या वेळेला दादा दिल्लीत असतात त्यावेळेला आपल्या ग्रामीण भागातली लोक दादांपर्यंत पोहोचू शकतात आणि दादा त्यांची अगदी देखभाल पण चांगल्या पद्धतीने ठेवतात आणि त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात.